सर्वांचं Shetkari Business Facebook पेजवर स्वागत आहे. मी योगेश कदम. आजचा आपला विषय राहणार आहे रासायनिक खतांचा कार्यकाळ. आता उदाहरणार्थ समजा तुम्ही रासायनिक खते जमिनीत दिले तर किती दिवसात ते पिकांना लागू होतात आणि किती दिवसापर्यंत ते जमिनीत राहतात याविषयी पूर्ण माहिती देणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. पहा आता रासायनिक खते किती दिवसांनी पिकाला लागू होतात आणि किती दिवसात संपतात, म्हणजे त्यांची ताकद आहे जे अन्नद्रव्य काम देण्याची पिकांना, ती किती दिवस जमिनीत राहते याविषयी पूर्ण माहिती. पहिला आहे युरिया, 46% नायट्रोजन राहते युरियात, ते पहा 1 ते 2 दिवसात लागू होतो पिकांना आणि 7 ते 8 दिवसापर्यंत मातीत राहतो. त्यानंतर आहे DAP 18-46-0, यामध्ये 18% नायट्रोजन आहे. नायट्रोजन हे 2 दिवसात लागू होतं आणि 8 दिवसापर्यंत मातीत राहतं. त्यानंतर 46% फॉस्फरस आहे. फॉस्फरस हे 10 दिवसांनी लागू होतं आणि 32 दिवस मातीत राहतं. तिसरा आहे 10-26-26, यामध्ये 10% नायट्रोजन आहे, 4 दिवसात लागू होतं आणि 8 दिवसापर्यंत मातीत राहतो. त्यानंतर 26% फॉस्फरस आहे, 10 दिवसांनी लागू होतात आणि 32 दिवसपर्यंत काम करत राहते, म्हणजे मातीत राहतं. त्यानंतर 26% पोटॅशियम आहे, हे 45 दिवसांनी लागू होतं आणि 65 दिवस मातीत राहतं. त्यानंतर आहे 12-32-16, यामध्ये 12% नायट्रोजन आहे, 2 दिवसात लागू होतं आणि 8 दिवसापर्यंत मातीत राहतो. 32% फॉस्फरस 9 दिवसांनी लागू होतो आणि 18 दिवस मातीत राहतो. 16% पोटॅशियम आहे, 45 दिवसांनी लागू होतो आणि 55 दिवस मातीत राहतो. त्यानंतर आहे 24-24-0, यामध्ये 24% नायट्रोजन आहे, 2 दिवस लागू होतो आणि 8 दिवसापर्यंत मातीत राहतो. त्यानंतर 24% फॉस्फरस आहे, 10 दिवसांनी लागू होतो आणि 32 दिवस मातीत राहतो, यामध्ये पोटॅश नाही. त्यानंतर आहे 20-20-0-13, 20-20-0 सॉरी, यामध्ये 20% नायट्रोजन आहे, 2 दिवसात लागू होते आणि 8 दिवसातपर्यंत राहतो. 20% फॉस्फरस आहे, 10 दिवसांनी लागू होतो आणि 32 दिवस मातीत राहतो. आता हे पहा सिंगल SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट, हे 26 दिवसात लागू होतो आणि 76 दिवसापर्यंत मातीत राहतो. त्यानंतर SOP sulphate of potash 3 दिवसात लागू होतो आणि 11 दिवसापर्यंत मातीत राहतो. MOP muriate of potash 3 दिवसात लागू होतो आणि 11 दिवसापर्यंत काम करतो, मातीत राहतो. या पद्धतीने हे पूर्ण जे आपण दिलेले खत आहेत NPK रासायनिक खते याप्रमाणे या किती दिवसापासून लागू होतात आणि किती दिवसापर्यंत मातीत राहतात याविषयी आपण माहिती घेतलेली. या माहितीचा नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. आता तुम्हाला पण समजून जाईल की तुम्ही खतं किती देतो, कोणत्या जास्त फास्ट काम करणारे कोणते खतं आहेत, म्हणजे लवकर काम करणारे आणि लवकर त्याची पावर संपणारी खतं कोणते त्याविषयी तुम्हाला पण माहिती झाली असेल या व्हिडिओमधून. आता माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जर अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी जर आपल्याला आणखी माहिती असेल तर खाली दिलेल्या अधिक माहितीसाठी संपर्क नंबर दिलेला आहे खाली, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि कोणत्याही पिकाबद्दल माहिती मिळवू शकता. धन्यवाद.